लोक मला म्हणायचे की मराठीची गरज नाही आपल्याला, किंवा आत्ता पण म्हणतात मराठीची आपल्याला गरज नाही. म्हणजे भरपूर विद्यार्थी आहेत, सर तुम्ही मराठीच्या बॅचला जाता, अर्ध्या मार्कात शिकवत असतील तिथं. तर ते म्हणजे एक पिक्चर पाहता ना तुम्ही, सगळे पाहता मला वाटतं पिक्चर सिरियल हंड्रेड पर्सेंट. तर आता म्हणजे हिरो इथं आहे पण डायरेक्टर दोन आहेत इथं. एकदा डायरेक्टरसाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्या. आणि हेच नाही, जवळजवळ दहा बारा स्टुडंट असे एक सर्व्हिसमॅन आमचे, त्यांचा पण आउट ऑफ ऑनलाईनचा आउट ऑफ रिझल्ट आहे ऑनलाईन क्लासचा, आणि फक्त साडेतीनशे रुपयात बॅच अवेलेबल होती. तर तो एक रिझल्ट असा आलेला आहे की आत्ता पण म्हणजे आत्ता तलाट्याला प्लस पाच पोस्ट सिलेक्ट झालेला माणूस आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि जलसंपदाला मला पण मराठीचे आउट ऑफ दोन्ही पेपरला आहेत, पेपर माझ्या खिशात आहेत आत्ता पण, ज्याला बघायचं त्याला. आणि तलाट्याला तेवीस क्वेश्चन बरोबर आलेले आहेत मराठीचे. आणि जे लोक म्हणत होते की मराठी स्कोअर करणार नाही, तर फक्त आणि फक्त मराठी आणि इंग्लिशवर पोस्ट घेतलेले आम्ही दोघं तुमच्या समोर आहे. जे लोक म्हणत होते की मराठी आणि इंग्लिशनी काहीच होत नाही, हे आम्ही दोन उदाहरणं तुमच्या समोर आहे. बाकीचे विषय तर केलेच आम्ही पण. आणि हा अजून प्लस पॉईंट एक आहे, सर मराठी शिकवता शिकवता इंग्लिशचं पंचवीस टक्के ज्ञान तुम्हाला इथं क्लासमध्ये देतात, देतात का नाही? म्हणजे सर तुमचं इंग्लिश पण कव्हर करायला लागलेले आहेत. तर म्हणजे मला तरी वाटतं की नगरमध्ये हा प्लॅटफॉर्म आहे की कुठंच जायची गरज नाही. ज्यावेळेस अभ्यास सुरू केला लोक मला पुण्याला बोलवत होते, पुण्याला या, पुण्याला सहा महिने राहायचा खर्च त्यांचा एक एक लाख रुपये झाला. आणि दोन हजार बावीसच्या एम पी एस सीला त्यांना फर्स्ट पेपरला अडोतीस मार्क पडले आणि मला अठ्ठेचाळीस पडले, आणि मग पुन्हा सोडून लोक इकडे आले. हा एक अनुभव आहे. आणि आत्ता पण एम पी एस सीला सरांचा आणि माझा स्कोर मराठीचा सेम आहे. सरांना चाळीस आहेत आणि मला एक्केचाळीस मार्क आहेत पन्नास पैकी एम पी एस सीला. तर काहीच केलेलं नाही, सरांची बॅच, सरांचं पुस्तक आणि सरांचा पॅटर्न फॉलो केलेला आहे. बाकी बॅच संपल्यानंतर मधून मधून यायचो, पंधरा दिवसाला बॅटरी इथं रिचार्ज करून जायचो दोघांपाशी, पंधरा दिवस ती चालायची. परत दोन चार जण निगेटिव्ह भेटायचे, बॅटरी डिस झाली का परत यायचं, बॅटरी फुल करायची आणि आपलं चालू द्यायचं. पंधरा दिवसाला बरोबर यायचो, कुठं म्हणजे क्लासला नसू असू, लायब्ररीत नसू, इकडं जाता जाता भेटून जायचं, काय सर काय चाललं काय नाही. तेवढ्या याच्यात दोन चार क्वेश्चन आपल्या डोक्यात फिट करून जायचो इथून. तर तुम्ही पण हा पॅटर्न फॉलो ठेवा, एकदा फी भरल्यावर आयुष्यभर फ्रीमध्ये इथं सगळं, आणि फीचा पुरेपूर फायदा घ्या. आणि सगळ्यात म्हणजे मला तरी वाटतं की माझ्या माहितीप्रमाणे एक सर्व्हिसमॅन इतकं डेडिकेशन रेग्युलर कॅन्डिडेट देत नाहीत. सरांना पण ही गोष्ट माहिती आहे. तर स्वतःला फसवू नका, तुम्ही दुसऱ्याला फसवत नाही, तुम्ही तुमच्या आईवडिलांना फसवत नाही, मागं बसून मोबाईल पाहणारे सरांनाही फसवत नाही. सरांनाही माहिती आहे इथं चार जण मोबाईल पाहतात, हे माझा एक्सपिरियन्स आहे. जो मोबाईल पाहतो त्याला सर प्रश्न विचारतात. पावणे दोनशे मध्ये, इथं तर कमी, पावणे दोनशे मध्ये पण विचारायचे सर, मी मागं बसायचं सगळ्यात.
आणि आम्हाला माहीत असायचं हा मोबाईल पासून त्यालाच प्रश्न यायचा. तर म्हणजे सरांच्या म्हणजे सरांना कुणीच फसवत नाही. अं, मी पण एक दिवस झोपलो, सरांनी नवीन नवीन आलो, सरांना वाटलं आहे बाकीचे एक सर्व्हिसमॅन सारखा, तर सरांनी त्या दिवशी जागा केलं. बाकी सर सांगतील तुम्हाला, पण वाघ सर जागा करतात. सरां सर सांगतील ती गोष्ट तुम्हाला. सर चांगल्यापैकी वाघ जागा करतात आणि एकदा जागा झालेला वाघ परत झोपत नाही जोपर्यंत चार पाच पोस्ट निघत नाही. एक वर्षापूर्वी पोलीस भरती आली होती आणि अं, त्याच्या आधी सरांनी मला सांगितलेलं होतं, तुम्ही पोलीसला काही जाऊ नका, ती पोस्ट तुमच्या आटोक्याच्या बाहेरची म्हणले, तुम्ही पोलीससाठी बनलेलेच नाही. एक मागच्या जानेवारीची गोष्ट आहे, सरांना कोणीतरी सांगितलं होतं हा माणूस एवढा हुशार आहे, पोलीसला उतरला नाही. त्यावेळेस सरांनी सांगितलं थोडं वेट करा, चार पाच पोस्ट बरोबर ते तुमच्या समोर येतील. आणि आज मी इथं तुमच्या समोर चार पोस्ट घेऊन thanks again. आता मला म्हणजे अनावर व्हायला लागलेल्या गोष्टी. Thank you very much.